शासनाचा कर चुकवण्यासाठी वाहनांचे चेसिस नंबर बदलून दुसऱ्याच वाहनांच्या कागदपत्रांचा वापर करून व्यवसायासाठी वाहनं वापरली जात होती किंवा विकली जात होती, अशी घटना आज उघडकीस आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं panhala तालुक्यातील पोर्ले गावासह अन्य काही ठिकाणी छापा टाकून 30 लाख रुपये किमतीच्या 6 टेम्पो ट्रॅव्हलर जप्त केल्या. या प्रकरणी एजंट आणि चेसिस नंबर बदलणारे पांजरपोळमधील मिस्त्री अशा 6 जणांच्या टोळीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. panhala तालुक्यातील पोर्ले इथं राहणारा पंकज मोरे हा ट्रॅव्हलर्सचा व्यवसाय करतो. त्याच्याकडे 2 टेम्पो ट्रॅव्हलर आहेत. या दोन्ही वाहनांच्या रजिस्ट्रेशन आणि चेसिस नंबरमध्ये फेरफार केली असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील कर्मचारी विनोद चौगुले यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाला तपास करण्याचे आदेश दिले. या पथकानं पोर्ले गावात जाऊन पंकज मोरे यांच्या वाहनांच्या कागदपत्रांची आणि चेसिस नंबरची पडताळणी केली. त्यामध्ये तफावत आढळल्यानं मोरे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यानं ही वाहनं प्रवासी वाहतूक परवान्याची होती, पण अशा परमिटच्या वाहनांना टॅक्स जास्त बसत असल्यानं वापरात नसलेल्या वाहनांची कागदपत्र उपलब्ध केली. त्यानुसार वाहनांचे चेसिस नंबर बदलले आणि गाड्यांचे नंबर बदलून ही वाहनं ट्रॅव्हल व्यवसायासाठी वापरल्याचं पंकज मोरेनं सांगितलं. त्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालयात एजंट म्हणून काम करणाऱ्या अमित भोसले यांना मदत केल्याचं सांगितलं. अमित भोसले हा वापरात नसलेल्या वाहनांची कागदपत्र कमी किमतीत खरेदी करून आणत होता. त्या आधारे पांजरपोळ इथल्या करीम शेख आणि इम्रान मिस्त्री यांच्या मदतीनं वाहनांचे चेसिस नंबर बदलल्याचं सांगितलं. या माहितीच्या आधारे अमित भोसले आणि करीम शेख या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. अशा प्रकारे आणखी 4 टेम्पो ट्रॅव्हलरचे चेसिस नंबर बदलल्याची त्यांनी कबुली दिली. त्यानुसार बालाजी पाटील, अमर अडुळकर, अशोक पवार, ओंकार परब, आयुब गडकरी या पोलीस कर्मचाऱ्यांनी 30 लाख रुपये किमतीच्या 6 टेम्पो ट्रॅव्हलर जप्त केल्या. या प्रकरणी अमित भोसले, करीम शेख, पंकज मोरे, रुपेश पवार, विशाल चव्हाण, संभाजी धनगर या 6 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.